बिहार राज्यातील बोधगया येथील महाबोधी बुद्धविहार हे ब्राह्मणाच्या ताब्यातून बौद्ध भिक्खूकडे देण्यात यावे यासाठी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर बौद्ध समाजाच्या वतीने धडक मूक मोर्चा. या मूक मोर्चाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत दिले महामहिम राष्ट्रपतींना निवेदन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. बिहार राज्यातील बोधगया येथील बौद्धांचे पवित्र स्थान असलेले महाबोधी बुद्धविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यातून ते बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात द्यावे यासाठी संपूर्ण देशात बौद्ध भिक्खू संघ व बौद्ध समाज शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहेत. शांतिदूतासाठी एक क्रांती, बुद्धासाठी एक आखरी युद्ध यासाठीच बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा माझा एक दिवस महाबोधी बुद्ध विहार मुक्तीसाठी याकरता बौद्ध समाजाच्या वतीने बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मूक मोर्चात खामगाववरून मोटरसायकल स्वार रॅली यांच्यासोबत हातात पंचशील ध्वज घेऊन बौद्ध भिक्खूसह हजारो स्त्री पुरुष बौद्ध समाज बांधव सहभागी झाले होते. बुलढाणा सुंदरखेड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून सुंदरखेड ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पैदल धडक मूक मोर्चाची सुरुवात झाली. हजारो बौद्ध अनुयायी यांचा हा मूक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयात आल्यानंतर बोधगया येथील महाबोधी बुद्ध विहार हे ब्राह्मणांच्या ताब्यातून बौद्ध भिक्खूकडे देण्यात यावे अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन बौद्ध भिक्खू व समाज बांधव यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्यामार्फत देशाचे महामहिम राष्ट्रपती यांना देण्यात आले.
बोधगया येथील बिहार राज्यामध्ये महाबोधी विहार जे आहे ते ब्राह्मणाच्या ताब्यात असून ते बौद्ध भिक्षूच्या ताब्यात देण्याकरिता खामगाव येथून हा मूक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे आलेला आहे आणि या मूक मोर्चाद्वारे आम्ही राष्ट्रपतींना निवेदन करणार आहे की बौद्ध गया येथील बौद्ध विहार हे भिक्षूंच्या ताब्यात देऊन त्याची मुक्तता करावी अशी आग्रही मागणी आमची राष्ट्रपतीकडे राहील. आम्ही सर्व महाराष्ट्रातील जनतेला आवाहन करू इच्छितो की त्यांनी या मूक मोर्चाद्वारे शांततेच्या द्वारे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चाचे आयोजन करून दिल्ली सरकारला राष्ट्रपतीकडे निवेदन सोपावं अशी आग्रही मागणी आमची बौद्ध जनतेला आहे. त्याकरिता आमची राष्ट्रपतींना विनंती राहील की त्यांनी लवकरात लवकर बौद्ध गयेचं जे बौद्ध विहार आहे ते ब्राह्मणाच्या ताब्यात असून ते बौद्ध भिक्षूच्या ताब्यात देण्यात यावं अशी आग्रही मागणी आम्ही या निवेदनाद्वारे आज करणार आहे.